नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पफची बाही कशी शिवायची ते बघणार आहोत. तर इथं मी ही बाहीची कटिंगचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि हे जे मी बाही तयार करणार आहे ही पफची बाही आहे, तर कशी आपण स्टिच करणार आहोत म्हणजेच कशी शिवणार आहोत ते मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर इथं मी खाचे पाडून घेतलेत. कटिंग करताना मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. इथं या साईडलाही खाचा पाडला आहे, इथंही खाचा पाडला आहे आणि इथं हे मधला खाचा आहे आणि हे जे दोन खाचे आहेत ते आपले प्लेट्स घ्यायचे आहेत. इथून आपल्याला प्लेट्स घ्यायची सुरुवात करायची आहे. प्लेट्स घेताना आपल्याला हा जो भाग आहे राऊंड, या साईडने प्लेट्स घ्यायचे आहेत, म्हणजे त्या साईडला प्लेट्सचं तोंड करायचं आहे. तीन प्लेट्स मी इथं घेतलेले आहेत, तसेच आपल्याला या साईडने तीन प्लेट्स घ्यायचे आहेत. याआधी पण आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यात मी जास्त मोठा पफ घेतलेला आहे, यात छोटा पफ आहे. बऱ्याचशा आपल्याला रिक्वेस्ट येत होती की कस्टमर जे ब्लाऊज पीस देतात ते खूप कमी असतं आणि पफची बाही हवी असते, तर ती पफची बाही कशी स्टिच करायची कमी कापडमध्ये, पफ पण यायला हवा आणि ब्लाऊज पीस पण कमी लागतं. तर मी ह्या पद्धतीने दाखवलेला आहे, तर तुम्ही तो कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये मी कमी पफची बाही कशी कट करायची ते दाखवलेलं आहे. इथेही मी तीन प्लेट्स घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही दोघंही साईडला आपल्या तीन तीन प्लेट्स आलेल्या आहेत आणि हा जो मधला भाग आहे हा ओपन आहे. तर आता आपण बाही लावून बघणार आहोत आणि थ्री पीस प्रिन्सेस कटची कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर बाही आपल्याला लावून बघायची आहे. हा मधला जो भाग आहे खाच्याचा हा बरोबर मधोमध ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे बाही लावून बघायची आहे. जर मोठी येत असेल तर एक प्लेट आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची. बाही अगदी बरोबर पुरलेली आहे. या साईडने बाही मोजून बघूयात. जर एक्स्ट्रा येत असेल तर ह्या साईडला प्लेट्स घ्यायची आहे. ज्या साईडने बाही एक्स्ट्रा येत असेल त्या साईडने आपल्याला प्लेट्स घ्यायची. ह्या साईडला अगदी बरोबर आहे. तर आता आपण काय करूयात, बाही स्टिच करून घेऊयात. एक प्लेट माझी छोटी झालेली होती तर तिला मी उसवून पुन्हा टीप टाकून घेत आहे. जी आपली एक लहान प्लेट झालेली होती तिला मी थोडी मोठी करत आहे.
आता अगदी मधोमध ठेवून आपल्याला स्टिच करायचं आहे. बरोबर आपली बाही पुरलेली बघू शकता तुम्ही, कुठेही जास्त नाही किंवा कमी झालेला नाही कापड. अतिशय सुंदर असा आपला पफ तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. दिसायलाही खूप सुंदर दिसते ही बाही, तुम्ही नक्की शिवून बघा. तर आता आपण डबल टिप टाकून घेऊयात आणि अशाच पद्धतीने मी दुसरी बाहीसुद्धा तयार करून घेणार आहे आणि जॉईन करून घेणार आहे. इथे मी दुसरी बाहीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. आता तीही बाही आपल्याला मधोमध लावायची व्यवस्थित. बाही लावताना अगदी मधोमधच सुरुवात करायची बाही लावायला. ह्या साईडलाही बाही कमी जास्त झालेली नाही, अगदी बरोबर आहे. ज्या आपण प्लेट्स घेतलेल्या आहेत त्या अगदी परफेक्ट आहेत. बाहीचं मेजरमेंट जर अगदी परफेक्ट असेल तुमचं तर बाही कधीच उरणार नाही. इथंही आपली बाही तयार झालेली आहे आणि खूप खूप सुंदर असा पफ तयार झालेला आहे. इथंही आपण डबल टिप टाकून घेऊयात.
तर इथं दोघंही बाह्या आपल्या जॉईन करून तयार झालेल्या आहेत आणि खूप कमी वेळात आपली ही बाही तयार होते. आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. पूर्ण ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. पाठीमागचा जो गळा आहे तो मी व्ही गळा घेतलेला आहे, त्याचाही व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आता आपण फिटिंग करणार आहोत. कुठंही कापड कमी नाही किंवा जास्त नाही. शिवताना जर सगळं व्यवस्थित आपण मेजरमेंट घेऊन शिवलं तर कमी जास्त कापड होत नाही. अशा पद्धतीने फिटिंग केल्यामुळे काय होतं की जे धागे असतात आपल्या ब्लाऊजचे ते धागे निघत नाही. काखेचा मी जॉईंट पण दाखवते तुम्हाला, अगदी समोरासमोर आलेला आहे, कुठंही कमी जास्त झालेला नाही. ही जी टीप आहे बघू शकता अगदी समोरासमोर आहे. सरळ पण मी तुम्हाला दाखवते, अगदी बरोबर आहे. दुसराही बघू शकता तुम्ही, दुसराही अगदी समोरासमोर आलेला आहे. जी टीप आहे ती अगदी समोरासमोर आहे. अशा पद्धतीनेच फिटिंग आपली आली पाहिजे. आता आपल्याला फिटिंगसाठी मार्क करून घ्यायचा आहे. जी काही तुमची फिटिंग असेल मी तुम्हाला दाखवते. इथं बघू शकता अगदी एकमेकावरती नाही ब्लाऊज, बरोबर जसं आपल्याला हवं आहे तसंच आहे. अर्धा इंच एकमेकावरती पडतंय बघू शकता. अशाच पद्धतीने व्यवस्थित आपलं ब्लाऊज आलं पाहिजे. तर आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची. फिटिंगचं आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेचं माप, चेस्टचं माप मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये फिटिंग दाखवलेली आहे. तर तशा प्रकारे तुम्हाला फिटिंग करायची आहे.
तर बत्तीस इंच कंबर आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, तर मी इथे आठ इंचवरती टिक केलेलं आहे. चेस्टचं मापही तुम्हाला अशाच प्रकारे घ्यायचं आहे. जे काही तुमचं माप असेल ते माप टाकायचं आहे आणि इथं पण दंडघेर तुमचा जो काही असेल तो टाकायचा आहे. मी आधी फिटिंगचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि भरपूर असे फिटिंगचे व्हिडिओ झालेत आपले. तर साडेसहा इंच दंडघेर आहे, तर दंडघेरचं माप टाकायचं आहे आणि फिटिंगची लाईन आपल्याला सरळ टिक करून घ्यायची आहे. तर मी आता डायरेक्ट फिटिंग करते, चेस्टला मी टाकलेलं नाही माप. अगदी जवळ टीप घ्यायची आहे. अशा पद्धतीने माप टाकलेलं आहे आणि फिटिंग केलेली बघू शकता. अतिशय सुंदर अशी आपली फिटिंग तयार झालेली आहे. तर आता आपण दुसऱ्या साईडला फिटिंग करणार आहोत. सेम तसं मोजून घेऊ शकता तुम्ही. मोजताना कसं मोजायचं आहे, हे जे अर्धा इंच आहे हे सोडून द्यायचं आहे आपल्याला आणि इथून आठ इंच जे काही तुमचं कंबर असेल तसं मोजायचं आहे आणि टिक करून घ्यायचं आहे. तर इथं आठ इंचावरती मी टिक केलेलं आहे. बाहीलाही साडेसहा इंचवरती जे काही तुमचा दंडघेर असेल त्याच्यावरती आता आपण टीप टाकून घेऊयात. तुम्हाला जर डायरेक्ट टिपा टाकता येत नसतील तर जसं मी सांगितलंय तुम्हाला, छातीचा इथं चौथा भाग मोजायचा, टिक करायचं, इथून पेनने टिक करून मग एक रेष ओढून घ्यायची आपल्याला स्केलने, पट्टीने.
अतिशय सुंदर अशी आपली फिटिंग आलेली आहे. टिपाई बघू शकतात, अतिशय सुंदर आलेले आहेत, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. मी तुम्हाला काखेचा जॉईंट पण दाखवते बाहीचा, की तोही अगदी समोरासमोर येतो, कुठेही कमी जास्त होत नाही. तुम्ही रेग्युलर पफ बाही घेतली तरीही अगदी समोरासमोर आहे. ही आपली बाही आहे लांब आणि अगदी समोरासमोर आपला जॉईंट आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आज आपण पफची बाही कशी स्टिच करायची आणि आपला जो काखेचा भाग आहे तो समोरासमोर कसा येईल हे बघितलेलं आहे. आणि फिटिंगसुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये ह्यामध्ये दाखवलेली आहे, थ्री पीस प्रिन्सेस कटची फिटिंग कशी करायची. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत.